मित्रांनो, हा व्हिडिओ राहणार आहे कपाशीच्या फवारणीबद्दल. तर मित्रांनो, ही जी फवारणी मित्रांनो, आपण ही करणार आहे चौथी फवारणी आपल्या कपाशीवर. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुम्हाला आपल्या कपाशीची कंडिशन दाखवतो.
या कपाशीला मित्रांनो आज पूर्ण झाले आहे 67 दिवस.
ची तारीख आहे 29 ऑगस्ट 2024. हा जो प्लॉट आहे मित्रांनो, हा प्लॉट आहे हलक्या जमिनीत, खूप हलकी जमीन म्हणजे नत्राचं प्रमाण खूप कमी. त्यानंतर यावेळेस पावसाळा जवळ पूर्ण पाऊस, पूर्ण पाणी जे आहे वरचं पूर्ण यामध्ये साचलेलं होतं. ठीक आहे, मी क्लिप टाकतो यामध्ये, तुम्ही बघू शकता. पूर्ण जे आहे कोमात गेली होती. आता सुद्धा आपण व्हिडिओ मागे टाकला आहे. पण मित्रांनो, आता जे आहे प्रोग्रेस थोडा आपला कपाशी चांगला दिसत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर. फवारणी करण्याचं कारण काय मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो. बघा, रोग काय आहे. मागच्या फवारणीपासून मित्रांनो 17 दिवसच्या जवळपास जे झालेले आहे. सोयाबीन असो किंवा बाकीचे पिकं असो मित्रांनो, पांढरी माशी जी आहे, व्हाईट फ्लाय खूप जास्त जे यांचा प्रकोप वाढलेला आहे मित्रांनो, भयानक. म्हणजे आता बघा, यावर फवारणीसुद्धा जे केलेली आहे. ठीक आहे, आपल्या सध्या जे फवारणी आपली झालेली आहे, त्यानंतर जो आम्ही हा व्हिडिओ बनवतो, पण तरीही व्हाईट फ्लायचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे इतकं भयानक की तुम्ही विचारूसुद्धा शकत नाही. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला जे औषध घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे अळीसुद्धा जे मित्रांनो आपल्या जो पाता आहे बघा, पाती आता सगळ्याच कपाशीला आलेली आहे या स्टेजला. तर पात्याला मित्रांनो डंक मारते आणि पाता आपलं जे आहे थोडं गळते. आता इथे आपल्या याच्यातमध्ये नाही आहे, कुठे कुठे जे आहे तुम्हाला असं बघायला मिळणार. ठीक आहे, असे एक्कड दुक्कड पाहायला मिळणार. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला जे आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये असो, कारण अमृत पॅटर्नमध्ये प्रिव्हेंटिव्हमध्येच जे अळीसाठी औषध जे आहे सांगितलं जाते. त्यानंतर थ्रिप्स वगैरेचे मित्रांनो हे तर परमनंटच आहे. ठीक आहे, कपाशीवर काही सांगाच लागत नाही. या स्टेजला जे आहे थ्रिप्सचा प्रकोपसुद्धा जे आहे खूप जास्त येते. तर मित्रांनो, विषय इतकाच आहे की मागच्या फवारणीचा रिझल्ट जो आपल्याला खूप चांगला आपल्याला मिळाला होता. आता जो बघा पोळ्याचा जो सण आहे, यावेळेस बघा या स्टेजला काय होते, जे बोंड आहे, बोंड कपाशीचे पकते. ठीक आहे, त्यावेळेस काय होते, जे बुरशी आपण म्हणतो की पाऊस आला, जास्त पाऊस झाला तर जे म्हणतो आपण की एक बुरशीचा प्रकार बोंडसळ, त्यासाठी सुद्धा जे आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये कंटिन्यू इथून आपल्याला काम करणं कपाशीवर खूप जास्त गरजेचं आहे. म्हणूनच मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्हाला मी जे औषध दाखवतो बघा. तसं म्हटलं मी सर्वप्रथम आपल्याला जे मित्रांनो ॲसाटामाप्रेड 20% SP form पांढऱ्या माशीसाठी उत्तम प्रकारे जे आहे स्पेशलिस्ट आहे, काम करणार जबरदस्त. ठीक आहे, याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो 15 ग्रॅम. ठीक आहे, याचं प्रमाण तुम्ही वाढतच घ्या, 15 ते 20 ग्रॅमसुद्धा घेतलं चालेल, कारण पांढरी माशी आहे खूप जास्त मित्रांनो रस शोषक जे आहे हे आहे. त्यानंतर आपण जसं म्हटलं अळीसाठी आपल्याला घ्यायचं मित्रांनो कंटिन्यू ॲसिफेट बघा, 75% ॲसिफेट, याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं 30 ग्रॅम. हे झालं अळीसाठी. त्यानंतर आपण जे थ्रिप्ससाठी म्हटलं, थ्रिप्ससाठी सगळ्यात जबरदस्त मित्रांनो, याचे रिझल्ट इतके क्लास आहे, लोक का घेत नाही मला हे समजत नाही. फिप्रोनिल जो घटक आहे मित्रांनो इतका क्लास आहे, खास म्हणजे तर आपल्या थ्रिप्ससाठी. तर मित्रांनो थ्रिप्स जर असेल ना मित्रांनो, तर मला असं वाटतं की थ्रिप्स सगळ्याच कपाशीवर जे आहे आता आहे. नक्कीच जे आहे फिप्रोनिलला तुम्ही मिस करू नका. फिप्रोनिल 5% SC form याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं मित्रांनो 40 ml, ठीक आहे. कॉम्बिनेशनमध्ये जे आहे आता आपल्याला वाढसुद्धा जे आपल्याला या कपाशीला जास्त पाहिजे. त्यानंतर कॉम्बिनेशनमध्ये मोनोक्रोटोफॉस तुम्ही घेऊ शकता, घ्यायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. 36% SL फॉर्ममध्ये. जर तुम्ही मागं इमिडाक्लोप्रिड घेतले असेल तर मोनोक्रोटोफॉस घ्या. जर तुम्ही मागं मोनोक्रोटोफॉस घेतले असेल तर तुम्ही आता ज्या थायमिथॉक्झन तुम्ही घेऊ शकता. बोन्ससाठी मित्रांनो तुम्हाला घ्यायचं आहे ब्ल्यू कॉपर, ठीक आहे. हे बघा कॉपर ऑक्झिक्लोराईड, ठीक आहे, 30 ग्रॅम याचं प्रमाण जे हे राहणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण 1 2 3 4 5 5 औषध आपल्याला घ्यायचे आहे.
हे सगळं औषध टाकल्यानंतर मित्रांनो शेवटी तुम्हाला जे आहे बघा आपण पूर्ण ज्या पोतं इथे आणलेलं आहे युरियाचं 100 ग्रॅम युरिया तुम्हाला डायरेक्ट पंपामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्याचे रिझल्ट जे आहे खूपच जबरदस्त आहे. तुम्हाला स्टिकर घ्यायचं काहीच गरज नाही. तुमची कपाशी जी आहे ना इतकी कवळी लच्च होणार की तुम्ही विचारसुद्धा करणार नाही.
पारंपरिक असो, पुन्हा सांगतो, किंवा अमृत पॅटर्न असो, दोन्ही लोक दोन्ही शेतकरी तुम्ही नक्की जे आहे तुम्ही ही फवारणी करा आणि रिझल्ट मला रिझल्ट आल्यावर 5 दिवसानंतर तुम्ही सांगा कमेंट करून, ठीक आहे. मित्रांनो मी अमृत पॅटर्न सलग दुसरं वर्ष मी हे करतोय, पण याचे रिझल्ट मित्रांनो मला तुम्हाला नक्की खरंच सांगायचे आहे, इतके क्लास रिझल्ट आहे, खूपच जबरदस्त मित्रांनो. नक्की जे तुम्ही फवारणी करा, माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, वाट पाहू नका कसले अमावस्या पौर्णिमेची, ठीक आहे, कसल्याही प्रकारची वाट पाहू नका. जर तुमच्या कपाशीवर रोग असेल तर मित्रांनो की जे मित्रांनो तुम्ही ही फवारणी तुमच्या कपाशीवर करा. तर मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे प्रॅक्टिकल व्हिडिओ मित्रांनो आपण तुमच्यासमोर नेहमी घेऊन येतो. तर मित्रांनो भेटूया, धन्यवाद.